एका स्त्रीचं आयुष्य. मैत्रिणींनो, एका स्त्रीचं आयुष्य सुरू होतं खऱ्या अर्थाने 35शी 40शी नंतर. तोपर्यंत हे नको करू, ते नको करू, इथे नको जाऊ, तिथे नको जाऊ, हे काम कर, हे शिक, ते शिक, हे नको घालू, असे बरेच प्रकारची बंधनं, सल्ले, अनेक गोष्टींमध्ये कॉम्प्रोमाइज करणं, ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्यानंतर लग्न होतं. लग्न झाल्यानंतर 10-15 वर्ष तर त्या कुटुंबाबरोबर ॲडजस्टमेंट, त्या कुटुंबाला समजून घेणं, मग मुलं होतात, मुलांचं पालनपोषण, या सगळ्यांमध्ये त्या स्त्रीचं आयुष्य जातं. आणि असंही नाही आहे की त्या 35-40 पर्यंत येईस तोवरती तिचं आयुष्य एन्जॉय करत नाही. अर्थातच ती आई म्हणून तिचं आयुष्य एन्जॉय करते, सून म्हणून करते, बायको म्हणून करते, मुलगी, बहीण, सगळे रोल्स ती छान एन्जॉय करत करत जगते. पण कुठेतरी तिला स्वतःचं आयुष्य जगायचं राहून गेलेलं असतं. तिच्या त्या सुप्त इच्छा असतात ज्या तिला जगायच्या राहून गेलेल्या असतात. आणि 35शी 40शी पर्यंत येईस तोवर बऱ्यापैकी ती रिलॅक्स झालेली असते, मुलं मोठी झालेली असते, सासरचे मंडळी समजून घ्यायला लागतात, थोडेसे नरम पडतात. नवरा ऐको ना ऐको पण समजून घ्यायला नक्की लागतो. आणि अशा वेळेस तिला प्रश्न पडतो की आता मी काय करू, कारण की तिच्याकडे बऱ्याचदा डिग्री असते किंवा डिग्री नसते, शिक्षण असतं किंवा नसतं, तिने तो वेळ घालवलेला असतो फॅमिलीसोबत. पण तिच्याकडे ज्यांच्याकडे डिग्री असते, ज्यांना माहिती असतं की आपण आता काय केलं असतं तर केलं पाहिजे, तर त्या 40शी नंतर, त्यांच्या 35शी नंतर त्या त्यांच्या सगळ्या इच्छा पूर्ण करायला जातात. पण बऱ्याच महिलांमध्ये आजही आत्मविश्वास नाही आहे, कॉन्फिडन्स नाही आहे, त्यांना नाही समजत की आता आम्ही काय करायला पाहिजे. तर अशा महिलांसाठी मी त्यांच्या घरच्यांना असं सांगेल, त्यांचा नवरा, मुलगा, मुलगी किंवा इतर फॅमिली, त्यांना सांगेल की अशा वेळेस त्या महिलेला समजून घ्या, तिला विचारा की तुझं काय जगायचं राहून गेले, तुझी कोणती इच्छा राहिली आहे. होऊ शकतं तिला मैत्रिणींबरोबर फिरायला जायचं असेल, शॉपिंग करायचं असेल, एकटी कुठेतरी सहलीला जायचं असेल, तिला एखादा बिझनेस करायचा असेल, काहीतरी शिकायचं राहून गेलं असेल, तर एकदा तिला विश्वासात घ्या, तिला एक हात तर द्या तिच्याकडे, आणि होऊ शकतं की तिची स्वप्न पूर्ण करण्याला तुम्हीच मदत कराल तिला. तर आणि मला वाटतं हे काम फक्त आणि फक्त घरातली फॅमिलीच करू शकते. तर हे मोठं गिफ्ट असणार आहे त्या महिलेला जागतिक महिला दिनानिमित्त. तर मी अपेक्षा करेल की हे गिफ्ट प्रत्येक घरातल्या प्रत्येक फॅमिली त्या महिलेला देण्याचा प्रयत्न करेल. आणि परत एकदा जागतिक महिला दिनाच्या खूप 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 शुभेच्छा.